डोसा, इडली आणि मेदूवडा आपण साऊथ बनवतोच, पण आपण साऊथ इंडियन recipes बनवतो आणि खातो पण. पण अजून एक साऊथ इंडियन स्पेशालिटी आहे, ती म्हणजे डाळवडा. चमचमीत, रुचकर आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी सविताज किचनला सबस्क्राईब करा. आणि आपण आज डाळवडा नाश्त्यासाठी आपण आज डाळवडा असा मस्त चमचमीत आणि छान असा हिवाळ्यात थंडीमध्ये प्रोटीनयुक्त नाश्ता आपण आज बनवणार आहोत. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा डाळवडा रेसिपी खूप छान स्वादिष्ट अशी लागते आणि तुम्ही पाहू शकता कुरकुरीत असे डाळवडे बनले आहेत. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आहे ही रेसिपी पटकन झटकेपट होणारी. आणि आता मी एक भांडं घेतलं आहे, त्यात मी 1 कप चणा डाळ घेत आहे आणि अजून एक मी अर्धा कप मुगाची डाळ घेत आहे. आणि ह्या डाळींवर थोडंसं पॉलिश असतं, त्यामुळे ह्या डाळी 2 ते 3 पाण्याने चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि रात्रभर किंवा 3 ते 4 तासासाठी भिजवले तरी चालते. आता मी स्वच्छ धुवून घेत आहे ह्या दोन्हीही डाळी आणि रात्रभर मी भिजवून घेतले आहेत. तुम्ही 3 ते 4 तासासाठी जरी भिजवल्या तरी चालतात, कारण कधी कधी वेळ नसतो. डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि त्यात आता पाणी ओतून घेत आहे. पाणी ओतून असं 3 ते 4 तासासाठी भिजवल्या तरी चालतात आणि रात्रभर भिजवल्या तरी चालतात. आता मी रात्रभर ह्या दोन्ही डाळी भिजवून घेतल्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून असं जाडसर असं भरड करून घेत आहे दोन्ही डाळींची. आपल्याला ह्या भिजवलेल्या डाळी मिक्सरमध्ये वाटताना अजिबात पाणी ओतायचं नाही, कारण त्यात अगोदरच ओलसरपणा असतो आणि पाणी ओतलं तर आपल्याला ते पातळ असं मिश्रण होईल. पाणी न ओतता आपल्याला ह्या डाळी भरडून घ्यायच्या आहेत जाडसर असं. तुम्ही बघू शकता मी पाणी न टाकता मिक्सरमध्ये आपल्या ह्या डाळी चांगल्या अशा भरडून घेतल्या आहेत, म्हणजे वाटून घेतलं आहे. आणि 1 चमचा मी तांदळाचे पीठ टाकले आहे, आल्याचे तुकडे कट करून टाकले आहेत बारीक बारीक, कोथिंबीर भरपूर अशी कट करून टाकली आहे, फ्रेश कोथिंबीर. तुम्ही पालक मेथी काही बारीक करून टाकू शकता चिरून, आणि हे कढीपत्ता मी चिरून टाकत आहे.
असा कुरकुरीतपणा येतो तळल्यानंतर. हिरवी मिरची मी कट करून टाकली आहे 2 ते 3 आणि कांदा एक मोठा असा थोडा जाडसर कापून टाकला आहे. आपल्याला अर्धा चमचा आता जिरे टाकायचे आहे यात, मीठ चवीनुसार टाकायचे आहे आणि हे चांगले मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे आपण जिन्नस सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्याला खूप मिक्स करायची पण गरज नाही. आणि राहिलेली आपण डाळ तुम्ही बघू शकता ठेवलेली शिल्लक ती टाकली आहे, कारण ही डाळ जर आपण टाकली ना वड्यांमध्ये तसंच साबूत तळली ना तर कुरकुरीत लागते, म्हणून अशी डाळ टाकली आहे. लाल मिरची पावडर टाकली आहे थोडीशी कलरसाठी, नाही टाकली तरी चालते. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. आणि एकीकडे मी तेल तापत ठेवले आहे. हाताला पाणी लावून घ्यायचं आणि गोल असे वडे आपल्या हातावर थापून घ्यायचे आहेत. खूप सोपे आहे आणि हातावर थापायचे तसेच तेलात टाकायचे. मध्यम असं तेल मी गरम करत ठेवलं आहे गॅसवर. छान थोडं टाकलं मिश्रण तर वरती फुलून आलं आहे आणि लगेच असं हातावरचा वडा टाकायचा आहे. बघू शकता तुम्ही, खूप सोपी रेसिपी आहे ही आणि नाश्त्यासाठी पण खूप छान आहे, प्रोटीनयुक्त आहे आणि झटपट होणारी पण आहे. आपण अशा रेसिपीज नाश्त्याला बनवल्या की काहीतरी वेगळं छान वाटतं कधीतरी. अशा पद्धतीने सगळे वडे मी तळून घेत आहे. ह्या वड्यांबरोबर नारळाची चटणी किंवा दही असे आपण खाऊ शकतो. आणि एकीकडून चांगली खरपूस अशी वडे तळून झाले आहे, आपण दुसरीकडून पलटून घेऊयात. अशा पद्धतीने छान असे आपले वडे क्रिस्पी होतात तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आणि चांगले आपले वडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. असे ब्राऊन थोडेसे करून घ्यायचे. आपण आता अजून एकदा वडे तळून घेत आहोत. तर त्या वडे तळण्यासाठी तापमान तेलाचे बरोबर आहे का ते बघायचे आणि नंतरच वडे सोडायचे, कारण आपण अगोदर वडे तळून घेतल्यामुळे त्याचे तापमान कमी झालेले असते. थोडासा गॅस 1 मिनिटभर तेल तापून द्यायचे, मग वडे टाकायचे त्यात. हातावर जर वडे थापता येत नसतील तर झाऱ्यावरही आपण थापून असे टाकू शकतो. हे बघा, इझिली असे तेलात सुटतात हे वडे, झाऱ्यावर जरी टाकले तरी खूप छान लागतात आणि बनवायला पण सोपे आहेत. तुम्ही बघू शकता छान असे वडे, बुडबुडे कमी झाले की आपले वडे पलटून घ्यायचे. क्रिस्पी असे वडे होतात हे आणि खायला पण स्वादिष्ट लागतात. बनवून बघा.
हाताने जर आपल्याला वडा टाकायचा नसेल तर झाऱ्यावर टाकून आपण टाकू शकतो तेलात. आणि हे दही आणि मी नारळाची चटणी घेतली आहे ह्याच्याबरोबर खाण्यासाठी. तुम्ही दुसरी चटणी बनवली तरी चालते, पण ही चटणी आणि दहीबरोबर ही खूप छान लागते. वडे खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असे तळून झालेले आहेत हे वडे आणि छान असे चविष्ट लागतात. तुम्ही बनवून पहा आणि वडे जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सविताज किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी, रेसिपी पाहण्यासाठी thank you.